आज आमचा वेदू आलेला आहे मामाच्या घरी आणि गाडीत बसला आहे. ही गाडी आहे आमच्या दादाची. हा आमचा दादा आणि हा वेदू. तू कोण आहे? तुझं नाव काय आहे?
दादा.
शिवांश दादा. हा, आणि तुझं नाव काय आहे?
दादा.
वेदांश दादा. दोन दोन दादा. हॅलो हॅलो कर.
हॅलो. हाय.
हाय. हा हा का? बर. गाडी कोणाची ही? पादे वेदूला, चल पादे वेदूला, पादे चला. आय मला बाबा कशी कधी? वेदू, तू कसा डान्स करतो? ए ए ए, दादा कसा डान्स करतोय? वेदू कसा रडतो रे दादा? वेदू, तू दादा कसा रडतो? दादा कसा रडतो? हा हो हो, राहू दे राहू दे राहू दे. खेळा खेळा खेळा. आया दादा आता वेदूला ढकलतोय गाडी. बास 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 बास, दमला दादा ना? हो. हा हा, बोला.
Hello.
Hello guys, hello guys म्हणा. हॅलो. वेदू किती आगाव आहे तू, किती. गाणं म्हण तू, गाणं म्हण ना. पोयम म्हण ना, इंग्लिश पोयम. हा, What is your name? My name is Shivansh. काय काढणार? काय काय ते नाही काढायचं. इथं काढलं ना एक, हे आहे ना एक, वर काढ. बघा आमचा वेदू कसा रडतोय आणि आमचा शिवांश दादा खूप छान आहे. माझा दादा खूप हुशार आहे. हे वेदू 1 2 3 4 म्हणतो. हा.